कोल्हापूर सांगलीला जोडणारा सावर्डे पूल पहिल्यांदा पाण्याखाली. गेल्या दोन दिवसांपासून दमदार पावसानं सुरुवात केल्यानं वारणा नदीच्या पाण्याच्या पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून कोल्हापूर या दोन जिल्ह्यांना जोडणारा बच्चे सावर्डे पूल पहिल्यांदा पाण्याखाली गेल्यानं या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे. चार दिवसापासून चांदोली धरण क्षेत्रात मुसळधार पावसानं उसंत दिलेली नाही, त्यामुळे वारणा नदीच्या पाण्याच्या पातळीत झपाट्यानं वाढ होते. सातवे, सावर्डे, आरळे, आमतेवाडी, वाळकेवाडी, शिंदेवाडी आदी गावातील ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. आज शुक्रवारी चारच्या सुमारास वारणा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ झाल्यानं कोल्हापूर सांगली जिल्ह्यांना जोडणारा वारणा नदीवरील बच्चे सावर्डे मांगले पूल पाण्याखाली गेलाय. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक बंद झाली आहे. चिकुर्डे वारणानगर या मार्गे वाहतूक सुरू झाली आहे. रियाज जैनापुरे, कोल्हापूर.